Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
यवतमाळ, तेवीस वर्षीय शिक्षिकेनेच केला पतीचा खून. प्रेमविवाह झालेल्या शिक्षिकेनेच पतीला विष पाजून केला खून. हत्येसाठी बनवला होता विद्यार्थ्यांचा ग्रुप. इंटरनेटवरून घेतली जालीम विषाची माहिती. मिल्कशेकमधून पतीला विष पाजले. पतीचा मृत्यू झाल्यावर शव पेटवून जंगलात लावली विल्हेवाट. यवतमाळमध्ये धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दावड्या नवऱ्याला संपवण्यासाठी तेवीस वर्षीय शिक्षिकेने मुलांचा व्हॉट्सअप ग्रुप तयार केला होता. नवऱ्याला बनाना शे मिल्कशेकमधून विषे विष देऊन जीव घेतला. त्यानंतर विद्यार्थ्याच्या मदतीने जंगलात फेकले, असा खुलासा चौसाळा जंगलातील अज्ञात मृतदेह प्रकरण झाला आहे. यवतमाळ लागत असलेल्या चौसाळा जंगल परिसरातील किटाकापरा परिसरात अर्धवट जळालेल्या मृतदेहाची ओळख पटली. या प्रकरणाच्या तपासात शर्टच्या तुकड्यावरून खुनाचा उलगडा झाला असून पोलिसांनी आरोपी पत्नीसह तीन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतले आहे. वर्षभरापूर्वी प्रेमविवाह झालेल्या शिक्षिकेनेच मद्यपी पतीला बनाना शेकमधून विष दिले. त्यानंतर तो ठार होताच शिकवणीस येणाऱ्या दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांची मदत घेत शहरालगतच्या चौसाळ्यातील जंगलात मृतदेह फेकला. शिवाय दुसऱ्या दिवशी पुन्हा तिथे जात पेट्रोल ओतून पेटवून दिले. ही बाब पुढे येताच स्थानिक गुन्हे शाखा पोलीस पथकाने आरोपी शिक्षिकेला अटक करीत दोन अल्पवयीन विद्यार्थ्यांना ताब्यात घेतले. शंतनू अरविंद देशमुख असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. निधी शंतनू देशमुख असे मारेकरी पत्नीचे नाव आहे. ते दोघेही यवतमाळच्या सुयोगनगरात वास्तव्याला होते. निधी ही एका शाळेमध्ये मुख्याध्यापिका तर शंतनू हा तिथे शिक्षक होता. वर्षभरापूर्वी या दोघांनी प्रेमविवाह केला होता. त्यानंतर शंतनूला दारूचे व्यसन जडले. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यास तो मोबाईलमधील तिचे अश्लील छायाचित्र आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी द्यायचा, मारहाणी करायचा. नेहमीच्या या त्रासाला कंटाळून तिने पती शंतनूचा काटा काढण्याचे ठरवले. तेरा मेच्या दुपारी तिने इंटरनेटवर विष तयार करण्याचा व्हिडिओ पाहिला. त्यासाठी लागणारे साहित्य बाजारातून खरेदी केले. त्यानंतर रात्री पती शंतनू दारूच्या नशेत घरी येताच त्याला बनाना शेकमध्ये विष मिसळून दिले. ते पिताच शंतनू हा काही क्षणात जागीच ठार झाला. त्यानंतर तिने ही बाब शिकवण्याला येणाऱ्या तीन विद्यार्थ्यांना सांगितली. त्यांना भावनिक करीत मृतदेहाची विल्हेवाट लावण्यास सांगितले. दोन विधी संघर्ष विद्यार्थिनी विद्यार्थ्यांनी दु दुचाकीने शंतनूचा मृतदेह चौसाळ्यातील जंगलात नेऊन फेकून दिला. त्यानंतर तिने पोलिसांच्या भीतीने दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांसह चौसाळा जंगलात गाठून मृतदेहावर पेट्रोल ओतून पेटवून दिले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.
तिचं पूर्वीचं नाव सध्या निधी देशमुख. हिची आपण पूर्ण माहितीला विश्वास माहिती घेतली, विचारपूस केली. तिच्या बोलण्यामध्ये तफावत आढळून आली. त्याच्या त्या अनुषंगाने तिला अधिक विचारपूस केली असता तिने गुन्ह्यासंबंधाने तिच्याकडून तिचे पती शंतनू देशमुख याच्याकडून तिला जो त्रास होत होता त्याला कंटाळून तिने ते पाऊल उचलले की त्याचा खून करून त्या अनु खून करून त्याचा मृतदेह विल्हा विल्हेवाट लावून तिने ठरवलं. त्यासाठी तिने पॉयझन तयार केलं. त्या पॉयझन तिला तेरा तारखेला पाजलं, त्याला दिलं. त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी तिच्याच ते ट्युशनमधले जे मुलं होते विद्यार्थी, त्याचा उपयोग तिने केला मृतदेहाची विल्हे विल्हेवाट लावण्यासाठी. तीन विधी संघर्षाच्या बालकाचा तिने उपयोग केला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.